निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहणार आहे. आपलं निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे आणि त्यानिमित्ताने आज आपण सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी आणि पत्रकार बंधूंना या बैठकीसाठी आमंत्रित केलेलं आहे. सर्वांचं या बैठकीत मी मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्याला या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे जे विषय आहेत त्याची चर्चा करायची आहे. तर तुमच्याकडूनही काही इनपुट्स लागतील आम्हाला. आयोगाने जे काही दिशानिर्देश दिलेले आहेत त्याबद्दलही आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. यामध्ये राजकीय पक्षांचे प्रतिनिधी किती आले, हात वर करता येईल का?
सगळे राजकीय पक्षांचे अधिकृत तुम्ही पत्र दिलेले कोण कोण आले बघून घ्या.
हां, आणि पत्रकार कोण आहेत? पत्रकार बंधू?
आहे ना, दोन आहेत.
बरं, पत्रकार बंधूंना आमची अशी विनंती राहील की वेळोवेळी आमच्या निवडणूक टप्प्यासाठी यांना सकाळी सांगितले की आपण ग्रुप नको लावू, ग्रुप तयार करायला सांगितलेलं आहे. वेळोवेळी आम्ही काही ज्या प्रेस नोट किंवा काही आमचे फोटो बातम्या देऊ तर त्याला व्यापक प्रसिद्धी दिली तर आपल्या नगरपालिकेमध्ये निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे पार पडेल. आपण लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहात. आपण जर आम्हाला सहकार्य केलं तर निश्चित आपल्या इथली निवडणूक प्रक्रिया शांततेने आणि पारदर्शकपणे पार पडेल, अशी आपण या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करू. आपला निवडणूक कार्यक्रम 4 तारखेला जाहीर झालेला आहे आणि 4 तारखेपासून आपली आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. त्या अनुषंगाने आपण आज सकाळी सर्व नोडल अधिकारी आणि सर्व नियुक्त वेगवेगळ्या पथकांचे पथक प्रमुख आणि त्यांचे सहाय्यक तसेच सर्व सेक्टर ऑफिसर, क्षेत्रीय अधिकारी यांची पण या ठिकाणी बैठक घेऊन त्यांना सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे आणि आता आपल्याला पण या बैठकीसाठी बोलवलेलं आहे. या बैठकीमध्ये प्रामुख्याने आपला कार्यक्रम, मुख्य कार्यक्रम जो आहे नॉमिनेशनचा, नामनिर्देशन पत्र हे सोमवारी 10 तारखेपासून 17 तारखेपर्यंत सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेत दाखल करता येणार आहेत उमेदवारांना किंवा त्यांच्या सूचकांना. नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी यांचं कार्यालय हेच असणार आहे. या सभागृहात आपल्याला नामनिर्देशन पत्र दाखल करता येतील. त्यानंतर फक्त आपल्याकडं 16 तारखेला सुट्टी आहे, रविवार, त्या दिवशीच आपल्याला नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार नाही. अदरवाईज शनिवारी पण करता येईल आणि शेवटचं नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा दिनांक जो आहे तो 17/11 असणार आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी आपण 18 तारखेला करणार आहोत सकाळी 11 वाजेपासून संपेपर्यंत. नामनिर्देशन पत्र मागे घेण्याची दिनांक जी आहे ती 19 ते 21, 19 तारखेपासून सकाळी 11 वाजल्यापासून ते 21 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत आपण अर्ज मागे घेऊ शकतो. नामनिर्देशन पत्र हे उमेदवार किंवा त्याचा लेखी प्राधिकृत केलेला सूचक याद्वारे नामनिर्देशन पत्र मागे घेतलं जाणार आहे.
काही जर अपील झालं तर 21 ते 25 या कालावधीमध्ये त्याच्यामध्ये आपल्याला निर्णय घेऊन अंतिम कारवाई 25 तारखेपर्यंत करायची आहे. 26 तारखेला आपण उमेदवारांना निवडणूक चिन्ह वाटप करणार आहोत आणि आपल्याला 2 तारखेला सकाळी 7:30 ते 5:30 यावेळेत मतदान प्रक्रिया ओझर नगरपालिका हद्दीतील 49 मतदान केंद्रावरती पार पाडायची आहे आणि 3 तारखेला सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणी करायची आहे. म्हणजे मतमोजणी आणि मतदान यामध्ये काही वेळ नाही आहे, त्याच्यामुळं आमची लगीन घाई असणार आहे. पटापट.
मतमोजणीचं ठिकाण जाहीर केलं.
हां, करतो ना, सांगतो. तर आपण मला वाटतं नगरपालिकेची ही पहिलीच निवडणूक आहे, त्यामुळं HAL जे आहे आपलं त्या ठिकाणी कुठलं सभागृह आहे त्यांचं? ऑफिसर्स क्लब, हां, HALचं. तर त्या ठिकाणी आपण साहित्य वितरण आणि साहित्य स्वीकृती त्याच ठिकाणी करणार आहोत. त्याच ठिकाणी आपण स्ट्रॉंग रूम केलेली आहे आणि त्याच ठिकाणी मतमोजणी पण आपण करणार आहोत.
ओके. तिथं एंट्री रिस्ट्रिक्टेड असतात तर त्यात काय?
नाही नाही, काय अडचण तो जो एरिया आहे तो सिव्हिल एरिया आहे आणि तो नगरपालिकेचाच भाग आहे, म्हणजे नगरपालिकेचं जे हे आहे कार्यक्षेत्र त्याच्यामध्येच आहे, त्यामुळं तशी रिस्ट्रिक्शनची अडचण येणार नाही.
नाही ना? ओके.
आम्ही तशी त्यांना पूर्वी चर्चा पण केलेली आहे, त्याची पाहणी पण केलेली आहे. आता एखाद्या नामनिर्देशन पत्राचा जो महत्त्वाचा आहे उमेदवारांसाठी की हे नामनिर्देशन पत्र आपल्याला ऑनलाईन पद्धतीने भरायचं आहे आणि ऑनलाईन पद्धतीनं भरल्यानंतर त्याचे प्रिंट काढायचे आहेत नामनिर्देशन पत्र. त्याचे दोन प्रतिज्ञापत्र आहेत, एक मत्ता व दायित्व म्हणजे त्याच्या प्रॉपर्टी संदर्भात आणि दुसरं त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का, कसं त्यांनी जे लिहिलं असेल त्याच्याबद्दल. तर ते दोन प्रतिज्ञापत्र, नामनिर्देशन पत्र ह्याची प्रिंट काढून ते या ठिकाणी आम्ही प्रत्येक वार्डासाठी एक टीम तयार केलेली आहे 2 लोकांची आणि त्या टीमकडे ते दाखवायचे, त्याची प्राथमिक तपासणी होईल, छाननी होईल आणि जर त्यात काही त्रुटी असतील, किरकोळ काना मात्रा वेलांटी, त्यात पूर्ण रकाने भरले पाहिजे असं आयोगानं सांगितलेलं आहे. आणि जिथं काही माहिती नसेल तर तिथं निरंक लिहिलं पाहिजे. तर समजा काही चुकून उमेदवाराकडून राहिला असेल तर आम्ही ते त्या ठिकाणी सांगणार आहोत, हां, आणि दुरुस्त करून घेणार आहोत आणि त्यानंतर ते मग या कार्यालयामध्ये वरती या सभागृहात ते नामनिर्देशन पत्र आपण स्वीकारणार आहोत. नामनिर्देशन पत्र स्वीकारताना उमेदवार आणि त्याच्याबरोबर त्याचे 4 शुभहित चिंतक जे असणार आहेत त्याचे उमेदवारांचे, तर त्या 4च लोकांना प्रवेश मिळणार आहे, गर्दी करता येणार नाही. आपण 13 वार्ड जे आहेत आणि एक नगराध्यक्षांचा, तर ह्याची सिटिंग अरेंजमेंट जी आहे ती खालीच करणार आहोत, पहिला म्हणजे ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअरला. तर त्याचं शेड्यूल पण आम्ही आपल्याला नंतर देणार आहोत. बोर्डही आपण तसा
कुठे कुठे करणार आहात सर?
फॉर्म स्वीकारण्यासाठी
ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअर जो आहे ना, त्या ठिकाणी ग्राउंड फ्लोअरला 6 ते 7 बसतील.
सर, ग्राउंड फ्लोअर
वार्ड.
म्हणजे आमचं एक सजेशन असं आहे हा नाही नाही, प्रमोद भाऊ, हा रस्ता एकदा अरुंद आहे, ट्रॅफिकला प्रचंड प्रॉब्लेम होतो.
की वरती ठेवा ना. गाडी जाता येत नाही.
यापेक्षा तुम्ही एखाद्या गावा म्हणजे विश्वसत्य शाळा आहे.
मंगल कार्यालय वगैरे शाळा घेऊ शकत असले तर.
नाही, नाही, विश्वसत्य शाळा आहे गावात, मुबलक पार्किंग आहे तिथं.
किंवा एखादा हॉल असेल.
मग हे जे हा जो प्रकार आहे सगळं जो अर्ज भरण्यापासून तो जर तुम्ही तिथं ठेवला तर तुम्हाला फ्लेक्झिबल राहील, कारण इथं फार गर्दी होईल, रोड अरुंद आहे, ट्रॅफिक जाम होईल, तिथं एकदम सुटसुटीत रस्ता आहे.
आहे.
बाकीचे काम असतात ना,
निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचं हे कार्यालय आहे, त्याच्यामुळे आपल्याला मला तर इथंच बसावं लागेल. आता तुम्ही म्हणता तसं 2 मिनटं तिथं ठेवा ना. मला प्रश्न वेगवेगळे मुद्दे आहेत. पोस्टर बॅनर काढणे असेल किंवा आपल्याला नवीन कामं करणे असेल किंवा पूर्वी काही कामं मंजूर झाले असेल तर ते कामं चालू असतील, तर ह्याच्या संदर्भात शासनानं 4 नोव्हेंबरला एक स्वतंत्र ह्याच्यामध्ये आदर्श आचारसंहिता अंमलबजावणीसाठी पत्र दिलेलं आहे. आणि आदर्श आचारसंहिता अंमलबजावणी ही आपली सर्वांची सामायिक जबाबदारी आहे, मतदारांची असेल किंवा विविध राजकीय पक्षांचे प्रमुख असतील तर यांचे आहे. आता आदर्श आचारसंहितेचे क्षेत्र जे आहे ते आपली नगरपालिका हद्द असणार आहे. तर या हद्दीमध्ये आपल्याला मी जे म्हटलं तर त्याप्रमाणे आपल्याला कुठल्याही प्रकारची काम करता येणार नाही. आदर्श आचारसंहितेचा कालावधी हा काउंटिंग होईपर्यंत म्हणजे त्या दिवसाच्या 5 वाजेपर्यंत आपल्याला हे होईल. आपल्याकडले जे शाळा महाविद्यालय असतील किंवा सार्वजनिक ठिकाणं असतील, प्रार्थनास्थळ असेल तर या ठिकाणी मतदारांना प्रलोभन वगैरे आपल्याला दाखवता येणार नाही. नंतर या काळात जर काही सण सार्वजनिक असतील तर त्याला आपल्याला सण साजरा करता येईल, पण त्याच्यामधून कुठल्याही राजकीय पक्षाचे नेते, उमेदवार, कार्यकर्ते या सण उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये व्यक्तिगतरित्या सहभागी होऊ शकतात असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. या सणामध्ये कोणत्याही राजकीय नेत्याचा उमेदवाराचा सत्कार आयोजित करता येणार नाही असं आयोगाने सांगितलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला तुमचे उमेदवार, तुमच्या प्रतिनिधींची नियुक्ती करता येईल याच्याबद्दलही आपल्याला सांगितलेलं आहे. स्टार प्रचारक वगैरे तुम्हाला काही नेमायचे आहे तर ते नेमण्याबद्दलही आयोगाने याच्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. या दरम्यान जे मुद्रित साहित्य आहे किंवा इलेक्ट्रॉनिक्स माध्यम आहे किंवा राज्य शासनाने कामगिरी ठळकपणे निदर्शनास आणून देणारे शासन पुरस्कृतरित्या कोणत्याही पक्षाचा प्रचार वाढवण्यासाठी अधिकाराचा वापर करण्यास या कालावधीमध्ये बंदी राहील असं आपल्याला आयोगाने यामध्ये सांगितलेलं आहे. जात, धर्म, जमात, भाषा यांच्या आधारे आचारसंहिता कालावधीमध्ये आपल्याला अधिवेशन घेता येणार नाही असं पण सांगितलेलं आहे. दुष्काळ, टंचाई किंवा नैसर्गिक आपत्ती याच्याबद्दल जर काम असेल तर ते आपल्याला या कालावधीमध्ये घेता येणार आहे. म्हणजे नैसर्गिक आपत्तीमध्ये जो निधी आलेला आहे तो वाटप करता येईल. निवडणुकीच्या कामकाज कर्तव्यदक्ष निपक्ष अधिकारी कर्मचारी निपक्षपणे अधिकारी कर्मचारी यांच्याद्वारे हाताळणे तसेच इतर प्रतिबंधक उपाययोजना त्याच्याबद्दलही आपल्याला सांगितले. बदल्यांविषयी आपल्याकडं हे नाही आहे. पुढचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की
खर्चाचा इथंच आहे
सांगतो ना, सांगतो. खर्चामध्ये नगराध्यक्ष यांना वेगळी मर्यादा आहे आणि जे उमेदवार आहेत त्यांना वेगळी मर्यादा असणार आहे.
सर, 2 मिनटं डिस्टर्ब करतो. आपण जे म्हटलंय ना सर.
लाऊडस्पीकरचे असेल, सभेचे असेल, मिरवणुकीचे असेल, तुमच्या ह्याचे असेल, तर त्या सगळ्या परवानग्या एक खिडकी योजनेमधून आपण ऑनलाईन देण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याची पण सकाळी आपण बैठक घेतलेली आहे.
साहेब, जे आत्ताची जी विकास कामं चालू आहे, जे ऑनगोईंग आहे,
चालू राहू दे.
जे कामं आचारसंहितेपूर्वी सुरू होते ते कामं चालू ठेवता येतील.
चालू ठेवा.
नवीन काम आपल्याला कुठलंही घेता येणार नाही किंवा कुठल्याही उमेदवार किंवा राजकीय पक्षामार्फत नवीन कार्यक्रमाचा भूमिपूजन किंवा नारळ अर्पण करणे असं काही करता येणार नाही या कार्यक्रमात.
ते जोरात चालत राहतं.
उद्घाटन आणि लोकार्पण नाही करता येणार
ज्याचं
हां, असं.
परत.
बाकी कामं जोरात चालू ठेवा.
पूर्वी भूमिपूजन झालंय ते काम आपण चालू करू शकतो
हां, पण तुम्ही प्रचार करू शकता की आम्ही काय काय काम केलं हे आचारसंहितेपूर्वी, किंवा तुमचं हे काय असेल, अजेंडा
हा, ते काय विषय नाही.
हां.
काय असेल तर तो तुम्हाला सांगता येऊ शकतो. आता खर्चाला सुधारित मर्यादा जी आहे ती मी तुम्हाला सांगतो.
11, 25, 3, 50.
ते काय माहितीच आहे सर.
हे बघा, नगरपालिका आणि नगरपंचायतला खर्चाची मर्यादा क वर्ग नगरपालिका आहे आपली, सॉरी ब वर्ग,
बर.
बर.
50,000पेक्षा जास्त लोकसंख्या असल्या ठिकाणी ब वर्ग असते. तर या ठिकाणी थेट नगराध्यक्ष महोदयांना 11,25,000 एवढी खर्चाची मर्यादा आहे आणि 3,50,000 ही सदस्यांसाठी म्हणजे नगरसेवकांसाठी आहे.
हो.
ते जर म्हणणे तूट पुंजी काही पुंजी जमा करून केलेली आहे तर त्याप्रमाणे 3.5पर्यंत आपल्याला मर्यादित दिलेली.
हा, बरोबर आहे. 3.5 लाख रुपये
जास्त आहे.
फार काय खर्च करतात? जास्त खर्चू नको बरं का.
कॅमेरा बंद कर, कॅमेरा बंद कर 2 मिनिटं तुझा. आम्हाला आकडा सांगा त्यांना.
नितीन भाऊ, हो नितीन भाऊ.
मला एक 5 मिनटं द्या मला. त्याच्यामध्ये आचारसंहिता लागल्यापासून त्यांनी काम सुरू केलेलं आहे. दारूबंदी संदर्भात त्यांनी कारवाई सुरू करण्याबद्दल आपण त्यांना सांगितलेलं आहे. आपले जे पथकं असणार आहेत वेगवेगळे, त्यामार्फत या गाड्यांची तपासणी होईल. स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम आपण 2 ठिकाणी केलेली आहे. तुमचं एक दहावा महिला आणि दुसरं कुठलं होतं ते मगाचं, दहावा महिला आणि दुसरं निपाणी मळ, असे 2 ठिकाणी केलेलं आहे.
निपाणी म्हणा.
नंतर फ्लाईंग स्क्वॉड आपण अचानकपणे ती तपासणी करणार आहोत. त्याच्या माध्यमातून पैशाचं वाटप, साड्यांचं वाटप, टॉवेल टू वीस वाटप, धोतराचं वाटप, नंतर तुमच्या साड्यांचं वाटप, हे वाटप जे होतं किंवा मद्य विक्री किंवा वाटप केलं जातं किंवा त्याच्या वाहतूक केली जाते, तर या सगळ्यांसाठी आपण या माध्यमातून ती तपासणी करणार आहोत. त्याचं पण प्रशिक्षण सकाळी सगळ्यांना संबंधित टीमला दिलेला आहे. वाहनांचा गैरवापर होणार नाही. वाहनांची जी परवानगी मिळालेली आहे त्या परवानगीच्या अनुषंगाने तेच वाहन फिरतं आहे का किंवा वेगळे वाहनं येत आहेत याच्याबद्दलही आपण सकाळी सांगितलेलं आहे. आता मेन मुद्दा जो आहे नॉमिनेशनचा, तर नॉमिनेशन भरताना तुम्हाला काय काय लागणार आहे? नॉमिनेशन, त्याचे प्रतिज्ञापत्र 2 आणि इतर सगळे जे डॉक्युमेंट आहेत त्याची एक लिस्ट मी तुम्हाला थोड्या वेळाने पत्रकार बंधूंना पण देतो आणि ग्रुपवर पण शेअर करतो. तुम्ही काय काय जोडलं पाहिजे. आता राखीव जागेसाठी त्याचा जातीचा दाखला लागेल आणि त्याचं जात वैधता प्रमाणपत्र लागेल. जात वैधता प्रमाणपत्र जर नसेल तर त्यांनी जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यासाठी त्या कार्यालयामध्ये अर्ज केला असेल तर त्याची पोच आपल्याकडं लागणार आहे.
पोच
आणि असे अर्ज कोणाला जर करायचे असेल तर आमच्या कार्यालयामार्फत आपण ते जात वैधता पडताळणी समितीच्या कार्यालयाकडे अर्ज ते ऑनलाईन पाठवतो, त्याची पोच पण तुम्हाला देण्याची व्यवस्था.
अगोदर काढलेला असेल तर, अगोदर घेतलेला असेल तर ते.
हां, अगोदर पोच घेतलेली तरी चालते, काही अडचण नाही. आता बघा, फक्त जर ते नसेल किंवा पोच नसेल तर ते छाननीच्या वेळेस नामनिर्देशन पत्र अवैध होईल. तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये. त्याचं नाव मतदार यादीमध्ये असलं पाहिजे, वार्डाच्या किंवा नगरपालिकेच्या हद्दीतील कुठल्याही वार्डामध्ये असलं पाहिजे.
नाही,
त्याचं नाव क्रमांक त्यांनी टाकायचं आहे. 3 चिन्हांची मागणी करायची आहे. हे कोणी करायची आहे?
अपक्ष.
अपक्षांनी. आणि तुमचे मान्यता प्राप्त जे पक्ष आहेत राष्ट्रीय आणि राज्य, तर त्यांचं तर तुम्हाला AB फॉर्मच येणार आहे. तर ते AB form पण शेवटच्या दिवसाचे जो आहे त्या नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा शेवटचा दिनांक तोपर्यंत तो आला पाहिजे. जंगम आणि स्थावर मालमत्तेचं जे माहिती आहे ॲफिडेविटमध्ये तुमची अचूक आली पाहिजे. त्यानंतर ज्या ठिकाणी निरंक आहे त्या ठिकाणी लागू नये अशा ठिकाणी निरंक स्पष्टपणे नमूद करायचे. तसं जर केलं नाही, आम्ही तुम्हाला तसं सांगणार आहोत, तसं न केलं तर तुमचा अर्ज अवैध ठरू शकतो, म्हणून आपण त्या ठिकाणी निरंक असं लिहायचं आहे.
साहेब विचारू का?
थांबा एक मिनिट, मला सांगू द्या, मी तुमचं ऐकणार आहे सगळ्यांना, समाधान होईपर्यंत आपण थांबू. तर एवढे महत्त्वाचे जे मुद्दे आहेत नामनिर्देशन पत्राचे मी तुम्हाला ते सांगितलेले आहेत. आपली छाननी जी आहे ती इथंच होणार आहे. 18 तारखेला छाननी होईल सकाळी 11 वाजेपासून. तर छाननी करताना पण गर्दी होईल म्हणून आपण 1, 2, 3, 4 असे वार्ड वाईज घेणार आहे. तुमच्याकडं कमीत कमी अंदाजे 300 फॉर्म येतील असा माझा वैयक्तिक अंदाज आहे. आपले 13 वार्ड आहेत, प्रत्येक वार्डात 25 30 25 जर अर्ज धरले तर 300 येतील. तर सगळ्यांची छाननी करायला बराच वेळ लागणार आहे, त्यामुळे इथं मोठ्या प्रमाणावर गर्दी होऊ शकते. म्हणून 1, 2, 3 असे टप्प्याटप्प्याने आपण ते घेऊन फास्ट आम्ही करण्याचं नियोजन केलेलं आहे.
माघार झाल्यानंतर आपण लगेच सिम्बॉल अलॉटमेंट करणार आहोत आणि सिम्बॉल अलॉटमेंट झालं की आपली मतपत्रिका तयार होईल. मतपत्रिका तयार झाल्यानंतर नामनिर्देशन पत्रासोबत तुम्हाला तुमचं आवडीचं नाव टाकायची पण संधी देणार आहे.
म्हणजे?
फॉर एक्झाम्पल उर्फ एखादा बंटी असतो,
चिन्ह आवडीचं.
प्रकाश आबा.
हां, सतेज पाटील उर्फ बंटी किंवा एखादा अजून बरेचसे नाव, दादा, ताई, अक्का असं वेगवेगळे नाव असतात.
हं. अच्छा. हां, हां.
तर ते नावाप्रमाणे तुम्हाला तशी संधी दिली जाईल आणि त्याप्रमाणे तुमचं नाव मतदार यादीत आपल्या ह्याच्यात मतपत्रिकेवर येण्यासाठी तशी पण तुम्हाला आम्ही सुविधा तयार करून देणार आहोत. काउंटिंग सेंटरचं सांगितलं मी तुम्हाला, साहित्य वितरण, रिसिव्हिंग स्ट्रॉंग रूम, पोलिंग आपले जे मतदान केंद्र आहेत ते 49 आहेत, शहरामध्येच आहेत सगळे. आपण 5 सेक्टर ऑफिसरची नियुक्ती केलेली आहे त्यासाठी आणि त्यांचंही सकाळी प्रशिक्षण घेतलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा खर्च जो आहे, निवडणुकीचा खर्च मागाशी सांगितलं 3.5 आणि ते 11 काय जो 25 आहे, तर हा खर्च तुम्हाला वेळोवेळी सादर करायचा आहे. नामनिर्देशन पत्र सादर केल्यानंतर तुम्हाला खर्च कधी सादर करायचा आहे त्याचं आम्ही एक स्वतंत्र पत्र देणार आहोत आणि त्या पत्राप्रमाणे तुम्हाला नामनिर्देशन पत्र दाखल केल्यापासून तुम्ही जोपर्यंत निवडणुकीत असणार आहेत तोपर्यंतचा खर्च तुम्हाला द्यायचा आहे. एखाद्या उमेदवाराने नामनिर्देशन पत्र दाखल केलं आणि त्याला असं वाटलं आपण माघारी घेऊ, तर नामनिर्देशन पत्र दाखल केल्यापासून माघारीपर्यंत त्याला जो खर्च आहे तो पण त्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे.
खर्च झाला.
तुम्हाला तुमचे मतदान इलेक्शन एजंट्स नेमण्याची पण तरतूद आहे. तुम्ही तुमचं काम पाहण्यासाठी असे एजंट पण नेमू शकता.
पोलिंग एजंट.
मतदार यादी आपली प्रसिद्ध झालेली आहे. काल आपल्याकडे जवळजवळ 1960 हरकती आल्या होत्या, त्या हरकतीवर आपण निर्णय घेतलेला आहे आणि जवळजवळ 1600 दुबार मतदार होते, तर त्या दुबार मतदारांची पण आपण कार्यवाही पूर्ण केलेली आहे. 1600ची आता 800वरच येतील, तर त्यामुळे मतदार यादी आम्ही अचूक करण्याचं काम केलेलं आहे. मतदार यादी सॉफ्ट कॉपी किंवा हार्ड कॉपीमध्ये विक्रीसाठी पण उपलब्ध असणार आहे मतदारांना पाहण्यासाठी किंवा उमेदवारांना.
दुबारला साहेब, एक सॉरी, दुबारला ऑन the spot तिथं नेमकं काय जमा करायला लागेल?
हे बघा, आता तुमचं काय नाव आहे?
कैलास शिंदे.
हां, कैलास शिंदे.
शिंदे.
हां, कैलास शिंदे हे 1 नंबर वार्डामध्ये राहतात आणि चुकून कैलास शिंदेचं 5 नंबर वार्डात हे नाव आलं.
ओके.
आमच्या लोकांनी काय केलं, कैलास शिंदेची भेट घेतली, त्यांना विचारले तुम्हाला 1 नंबरमध्ये पाहिजे की 5 नंबरमध्ये?
बरोबर.
कैलास शिंदे म्हणले मी 1मध्ये राहतो, 1ला 5 नंबरच्या मतदार यादीमध्ये त्याच्या नावापुढं दुबार येणार.
ओके.
त्या ठिकाणी जर 5 नंबरच्या वार्डात तुम्ही गेले तुम्हाला मतदान करता येणार नाही. आता हे एक झालं. दुसरं असं आहे की काही लोक
हां, दुसरं.
भेटले नाही.
भेटले नाही किंवा प्रतिसादच दिले नाही, तर त्याच्यासाठी आपण मतदान केंद्राध्यक्षांना आपण तसं एक हे देणार आहोत अधिकार, आणि ते त्या ठिकाणी त्याचं घोषणापत्र भरून घेऊन खात्री करून त्याला मतदान करून देतील. अशी संख्या फार कमी आहे. आम्हाला सगळे लोक भेट
आता 1600 काही मतदार होते, त्यापैकी आपल्याकडे किती लोकांनी त्यांची कन्सेंट दिली की कोणत्या वार्डात करायचं, संख्या किती ती?
किती आले 1600पैकी 800, आता 800 आपल्याला करायचे.
म्हणजे तरी 800 बाकी आहे.
नाही, आपल्याला असं प्रश्न नाही, 1639 तर होते.
ते
उद्या त्यांचं पूर्ण झालं का मग आपण प्रश्न विचारू.
त्यांचं सगळं संपलं का मग त्यानंतर आपण हे करू.
आता माझा एकच
मी डिटेल सगळ्या सगळ्या डिटेल प्रश्न विचारतो साहेबांचा उद्या ना 5 मिनिटं.
हो,
बरं बरं.
हम्म, हम्म.
माझा एकच मुद्दा राहिला सांगायचा.
हां,
हे जे आपल्याकडे काही संवेदनशील मतदान केंद्र असतील, म्हणजे आता एक नगरपालिकेची पहिलीच निवडणूक आहे, यापूर्वी ग्रामपंचायत झालेलं असेल, तर त्या ठिकाणी जर काही मतदान केंद्र असतील की ज्या ठिकाणी खरंच बंदोबस्त जास्त लावायची गरज आहे किंवा त्या ठिकाणी बोगस मतदान होतं किंवा होण्याची शक्यता आहे, असं जरी कुठल्या उमेदवाराला वाटत असेल तर तसं आम्हाला तुम्ही स्वतंत्ररित्या कळू शकता, पोलीस विभागाला कळू शकतात.
बाय. 2 मिनिटं सांगतो मग. व्हॉट्सअप करतो. हो, व्हॉट्सअप
आम्ही पोलीस विभागामार्फत त्याची पडताळणी करून घेऊ आणि असं खरंच जर व्हल्नरेबल किंवा क्रिटिकल पोलीस स्टेशन असेल तर त्याच्याबद्दल आपण स्वतंत्र जी कारवाई आहे ती पण त्या ठिकाणी करणार आहोत. मला तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा आहे की आणि त्याच्यावर आपल्याला कारवाई.
संपर्काला काही हेल्पलाईन नंबर आहे का आपला किंवा काही कोणाचा?
माझा नंबर आहे निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचा, आपला ग्रुप असतो.
अच्छा, तुम्हाला डायरेक्ट मग रात्री 12, 1, 2 वाजता केव्हाही फोन केला
अरे नाही आता,
वाटप साहेब 2 वाजता होते ना,
अरे होऊ द्या ना.
त्यावेळेस तुम्ही कसं रिस्पॉन्स
तुम्हाला कसं फोन करणार?
हो.
तुम्ही कसं रिस्पॉन्स
तुम्ही वाटप बिटप आता कोणी सांगणार
अरे पण मग सांगता येत नाही.
भाऊ, आता मुद्दाच
हे बघ, नाही नाही, पण
सांगतात
तुम्ही म्हणायचं ना असं काय?
अरे पण 15 दिवस साहेबांना झोप नाही येणार ना रात्रभर.
अरे बघा, 2 मिनिट ऐका. बघा, हे
आता हल्ली मतदानाच्या 2-3 दिवस आधीच वाटप होतं आणि हे म्युच्युअल अंडरस्टँडिंग मध्ये होतं.
ए, तो तुझा भाग नाही,
मी पत्रकार आहे तुझ्या, फोटो काढ.
तू पत्रकार आहे.
हा.
सर, तुमचा नंबर,
सर, हा चर्चेचा मुद्दाच नाही आहे, सगळ्यांना सगळं माहिती आहे.
सर, नंबर सांगा तुमचा, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचेल.
9763855552.
सर, आता विचारू का सर प्रश्न काही?
एकच मिनिट, ह्यांना नंबर द्या. 9763855552. सांगा आता प्रश्न असेल तुमचा.
हे बघा सर, आता हे नगरपालिकेने ज्या काही सूचना आहेत, सूचना.